नमस्कार, माझे नाव आहे राहुल वनकुंद्रे, फाउंडर डिस्ट्रीब्युटर ऑफ वेलफे. तर आज आपण कवठेमहांकाळमध्ये अलकुड म्हणून गावा गावी आलो होतो, पण त्या ठिकाणी आपल्याला वेलफे कॅटल फीडचा ट्रिमेंडस रिझल्ट आपल्याला बघायला मिळालाय. तर नेमका रिझल्ट काय आला आपण बघूया डायरेक्ट शेतकऱ्यांच्याकडून. काका नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
वापस पाटील.
बापूसो पाटील. तर तुमच्या गाईला पहिला काय त्रास होता?
दूध जरा कमी देत होती आणि मानवर ही माशान धुके केली होती, जखमा केला होता.
हा. जखम जखमा केल्या होत्या. रवंत चारा वगैरे खात होती का?
खात होती, पण त्याच्यासारखे त्या माश्या चावल्यामुळे कमी खात होती.
कमी खात होते. तर ऑलरेडी गाईचं दूध कमी झालं होतं, मानेवरती पूर्ण जखमा झाल्या होत्या, पाठीवरती पूर्ण जखमा झाल्या होत्या, गाईच्या अंगावरती केस पूर्ण गेले होते, चारा खात नव्हती, रवंत करत नव्हती. तर आपलं हे काही कॅटल फीड वापरलं तुम्ही तर नेमका काय काय फरक पडला तुम्हाला?
दुधाला फॅट फॅट वाढली आणि दूध हा त्याच्यात वाढ होऊन फिक्स राहिले एवढं.
हा हा दुधाचं वाढून दूध फिक्स झालं. बाकी तब्येत जी गाईची खराब होती काय काय झालं?
पुष्ट झाली.
दुरुस्त झाली. तर ऍक्च्युली काकांनी सांगितलं की कॅटल फीड वापरल्यापासून दूध वाढलं, फॅट वाढलं, दूध फिक्स झालं, त्याच्या जखमा पूर्ण कमी झाल्या, जनावर चारा पण खात आहे, रवंत पण करत आहे, अंगावरती केस पण आलेले आहेत, गाईची एकदम तब्येत पण सुधारलेली आहे. तर काका तुम्ही हे शंभर टक्के रिझल्ट तुम्ही घेतला आहे, अनुभव चांगला चांगला घेतलेला आहे.
होय.
तर आमच्या बाकी शेतकरी लोकांना तुम्ही काय सांगाल कॅटल फीड वापरण्याबद्दल काय सांगाल?
चांगला आहे म्हणून सांगतो.
सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
होय.
राईट. तर शंभर टक्के हे कॅटल फीड तुम्ही वापरा, तुमच्या गाई म्हशीसाठी वापरू शकताय, तुमचे रिझल्ट पण घेऊ शकताय. आणि ज्या ज्यांना कोणाला कॅटल पाहिजे असेल आमच्या वेलफेअर डिस्ट्रीब्युटर संपर्क करा आणि आपला कॅटल फीड आजच खरेदी करा. धन्यवाद.